नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज उठल्या उठल्या शेळ्या बाहेर काढायचं नियोजन आहे. आका काढीत होती, पण कसं लय वडीत्यात, पडली बिडली जाताना उद्योग नको म्हणून आपण स्वतः आलोय आज काढायला. मित्रांनो, परीला खेळायला ही 8,000ची गाडी आणली, तरी ती त्यात खेळत नाही. मला इकडं कोडीशिवाय बघा गाडी गाडी खेळते या. लेकरांचं काय आहे, जी पाहिजे जे आपण जी घेऊ ती कधीच नाही आवडणार दुसरंच. बघा कशी आमची गाडी गाडी चालली. मित्रांनो, आज सकाळ सकाळ काय झालं, तसा पिल्ल ऐकणार आला, ते मला गावरान पिले. मग खरं किती खोटं किती माहित नाही, पण आपण 20 पिल्लं घेतली. नादी लागलं की नाद नाद पुरं करायचं का. ही बारकाली 20 पिल्लं घेतल्यात, बघू आता ह्यात जगतात किती. ती काय येतात ना रोडने त्यांच्याकडून घेतल्यात. आता काय होतंय कसं होतंय त्यांचं डेली व्हिडिओ होईल. जगली तर ओकेच, मग पुन्हा 100 घ्यायची. पण ह्यांना आधी जगतात का नाही बघायची, त्याशिवाय घ्यायची नाही, त्यामुळे आधी थोडी घेतली. बघा ह्यांना लगेच खायला टाकलं होतं आपण चाळण आणि परीचे भेटलेले सुकुडी गोड लगेच खायला चालू झाल्यात. बघू काय होते. हो का, आपण आपल्याच मनाने गोड पाणी लगेच आणून ठेवले, बघू काय होते. जगावात फक्त एवढीच अपेक्षा आहे. रानात आलो मित्रांनो, पिल्लांना खायला पाणी करून. आकाने गवत काढलं बघा. शरीराला सकाळ सकाळ मका टाकली होती, पण आका गवत काढायला ती गवत भरपूर असल्यामुळे काय अडचण नाही. आता गवत नेऊन टाकीतो, आंघोळ करतो आणि पण आपल्याला श्रीगोंद्याला जायचे. दाजी येणार आहेत आपल्याला गहू घेऊन, ते गहू आणायच्यात. दाजीच आपल्या उपकार येत. आपला गहू रानात आहे ना, खायला कमी, त्याच्यामुळे दाजी आणणार आहेत. आता चालू आहे श्रीगोंद्याला. दाजी निघाले तिकडून, म्हणलं येत्यान आपल्याला गहू आपला संपलेला आहे, त्यामुळे दाजी गहू घेऊन येते तिकडून. दाजीला पण थोडंसं कांदन लसूण चालवलं आपण. चाललो आता, निघतो गाडीवर. आपली महिना बघा उन्हात काढून ठेवली, त्यासाठी ओके मध्ये गाडी चावी बी ओके. निघायचं आता, बघू ऊन लय झाले पण निघायचं आता, 12:30 वाजले. निघालो मित्रांनो आपण आता बिटगडचं लागलं मेन हायवेला. रोड चांगला केला शासनाने. काय काय ठिकाणी जे तसंच राहिलेत ना मध्ये स्पॉट स्पॉट काय 20-30 फुटाचं, तेवढ्याच फक्त पकापकी चार चाकी गाड्या लय पाहिजे त्यांना, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट व्हायचे लय भीती वाटते. आता तर माझ्या का गाडीचा काटा 40च्या मोर जाऊ द्यायचा नाही कधी, 40-50 ते चालायचं. रोड बघा एकदम ओके. गाडी याच्यावर 80 पळू शकते, पण नाही, रिलॅक्स जायचं. उन्हाचा कार आहे, हाताने उद्योग नाही. दाजी आले तर तिकडली गुण इकडे घेतली आणि आपली गुण इकडे गेली. दाजी बांधतात गुणी राहिले बाबा. नाही यार. चाललं मित्रांनो, दाजी जेवण करा म्हणलं तरी दाजींनी काय जेवण केलेलं नाही. दाजी निघाला आता. दमा आणि जाऊ द्या, डोकं आले.
चालला तर दाजी, जाऊ दे. मित्रांनो, दाजी आले आणि आपल्याला गहू ज्वारी दिले. आणि मग आता आले तर मग इतकं लांबून आले तर म्हणलं चला जेवण करू आपण हॉटेलवर. दाजी काय झालं, जेवण जेवण पाहिलं नाही. दाजी लय भारी माणूस आहे. लय आग्रह केला, पण जेवाय म्हणजे खाल्लं पाणी काय दाजी नाही जेवलं, मला जेव वाटलं नाही. मी मग आता निघालो आपल्या सीताला रिवर्स. जेवाय पाहिजे होतं पण दाजीने, कारण दाजी लय लांबून आता आपल्यासाठी गहू. त्याला असं नाही निघाले आता घराकडे. थोडी फोप झाली आपल्या ज्वारीत, तर बाई उपणी द्या बघा. उफाणलं की ओके होईल, लगेच दळण करायचं. आलोय मित्रांनो आता आपण श्रीगोंद्यावरून. काही गव्हाची गोणी आणली आहे काही, त्याच्यामुळे एकदम ओके. आता गहू झाला तर आपला गहू निघतो, गहू आपल्याकडे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. मग आपला गहू झाला की आपल्याकडे गहू राहतात, त्याच्यामुळे काय लोड नाही घ्यायचा. पहिल्यांदा ना गंज रचितोय, जमन का नाही सांगा. होय. असं केलं नियोजन. खाली कागद कसताना टाकले, फाटलेला कागद होता तो खाली हातारलाय. चुकू बिकू काय करू, आपल्याला कोण सांगाय नाही आणि आपल्याला कोण दापाय नाही, त्याच्यामुळे आपल्या मनाने आपण करायचं. पहिल्यांदा रचल्यामुळे काय बजेट जमा नाही, कारण खाली बारकाल्या पेंट आहेत आणि वर काय नाही, नाही खाली मोठाले सॉरी, आणि वर लय बारकाले आहेत, त्याच्यामुळे आत बाहेर होणारच आहे. तरी जुगाड करून करून रचीन, पण आता नाही, उद्या सकाळ रचतो. जेवायला मित्रांनो सुकं वांग केले, चपाती. जेवण बिवण करतो आता. दमलो नाही आज, कारण काय गाडी उचललो, काय केलं तेव्हा गेलो, दाजीने गहू आणलं होतं ते आणलं, हे केलं. दाजीने हो का द्राक्ष आणले आपल्याला खायला. पारगावला द्राक्षाचं बाग आहेत, तो का अण्णा दिलेत आणि तिकडं बाग आहेत. मग काय येता येता दाजीने आणले, आता खायचं. माझ्या लक्षातच नाही पोरांना काय खायला नाही सगळं गणित लय वाटे. नाद घेतला ना तर त्याला कधी पण पुरा करायचा. बघा पिल्लं आहेत ना आपण आता काय आहे, बाहेर गार लागते सारखी एका एक बस त्यात. हा ते पल्याडल्याच घरात घेऊ मम्मी, पल्याडल्या घरात. पण काय करायचं आपल्याला आता घरात नेऊन डाळायची, कारण कसं आहे ह्यांना काही आई नाही, ह्यांना ऊब नाही, त्याच्यामुळं ह्यांना जर आपण नाही जपलं ते काय होणार, गारठ्याने मरणार आणि ते आपला तोटा आहे. भले ते मला एक जण म्हणलं की नंतर पांढरे पडतात, ह्यांना कलर देऊन आणलेला असतं त्या पिल्लांना. मी म्हणतो जरी कलर दिलेला असला, बॉयलर जरी असली तरी बॉयलर कोंबड्या पण अंडे घालतात ना मोठाले झाल्यावर, आपण अंड्याचे पैसे करू, तोट्यात तर कोणताच नाही ना, अंडे घातले तरी नाही. आणि असं फक्त जगली पाहिजेत आणि जगवायसाठी त्यांना कष्ट घ्यावं लागेल.
जरा डालणार आणि नाही जमलं तर आपल्याकडे होल्डर आणि ते जापात बल लावणार, सक्सेस डाव करायचा. हे नाही लावलेलं. किती सोन्यासारखे पिले बघा. म्हणजे कुचमलेलं नाही, काय नाही, काय नाही, ओके. आणलं की गोळ पाणी ठेवलंय. आपल्याकडे मकाचा बारका करायला ह्याला पहिल्या कोंबड्यांना आणलेला करडाला चालतो बारक्या एका पिलाला ते आहे. आणि पुढं हा डाल तिथं, काय प्रॉब्लेम नाही. जाप बसन आता इथं फ्रीज पेशी की काय अडचण आहे मम्मी? घे इथं. काय आपण खाली गोणी हातरत त्याला बारक्याला पिले उलट त्यांना आहे ना उब नाही लागली पाहिजे, म्हणजे गार गार उब लागली पाहिजे, गार नाही लागलं पाहिजे. चाललंय नियोजन. थांबा 2 मिनिटांनी पुन्हा व्हिडिओ बघा. नाही होत. बघा मित्रांनो कशी चिव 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 गार लागत होतं हो बाहेर त्यांना. गोळ पाणी मित्रांनो आपल्या गावरान कोंबडी जरी असले ना तरी गोळ पाणी ठेवायचं जायचं. काय होतं, पिल्लं कमजोर राहत नाहीत, मरत नाहीत. पहिल्यांदा मी शेडवर असलो त्यामुळे तिथं शिकलोय. चला मित्रांनो, गुड नाईट, झोपतो. आज काय विशेष काहीच नाही. गुड नाईट, भेटू उद्याच्याला नवीन व्हिडिओमध्ये. बघू उद्याच्याला कामाला जायचं नियोजन झालं तर नक्की कामाला जायचं, नाही तर बघू काहीतरी करू.